नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शरद पवारांची गाडी मराठा आंदोलकांनी रोखली, आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करा म्हणत मराठा आंदोलक आक्रमक. शेतकऱ्यांचे उत्पन्न सोडा, आत्महत्या दुप्पट झाल्या, नरेंद्र मोदींचा चेहरा राज्यात चालणार नाही, शरद पवारांचा हल्लाबोल. लाडक्या बहिणीचा महाविकास आघाडीला त्रास, पंधराशे रुपयांचे महत्त्व गृहिणीला विचारा, देवेंद्र फडणवीसांचे विरोधकांना जोरदार प्रत्युत्तर. जो जो ओबीसींच्या जीवावर उठला त्याला सोडू नका, जरांगेंना सांगा मराठ्यांना ओबीसीतून कदापि आरक्षण मिळणार नाही, छगन भुजबळ यांची आक्रमक भूमिका. शिवसेनेच्या वाघिणीचा ठाण्यात उद्धव ठाकरेंना धक्का, अनिता बिजेंचा शिंदे गटात प्रवेश, ठाकरेंची साथ सोडण्याचे कारणही सांगितले. मर्द असाल तर समोर या, पळून का गेला, ठाण्यातील राड्यानंतर राजन विचारे यांची मनसैनिकांवर टीका. औरंगजेबाच्या वारसदारांच्या पालख्या वाहता वाघनखे तुमचा हिरवा कोतळा बाहेर काढणार, चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. काँग्रेस कोणी संपवू शकत नाही, लोकसभेप्रमाणे पक्षाला विधानसभेतही यश मिळणार, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचा विश्वास. आणि शेख हसीना म्हणाल्या, बांगलादेशींचे प्राण वाचवण्यासाठी राजीनामा दिला, सेंट मार्टिन बेट अमेरिकेला दिले असते तर माझी सत्ता गेली नसती, बांगलादेशला परतणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे बरसवाडा येथील अत्यंत सामान्य कुटुंबातील रामभाऊ सापते यांचा मुलगा गोविंद रामभाऊ सापते यांची महाराष्ट्र पोलीस दल नागपूर येथे निवड झाली आहे. गोविंद याने अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये आपले शिक्षण पूर्ण करत हे यश मिळवले आहे. गोविंद हे एक सुरुवातीपासूनच मेहनती आणि जिद्दी विद्यार्थी असून त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल गावकऱ्यांमार्फत गावातून भव्य अशी त्यांची मिरवणूक काढत त्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी गावचे माजी सरपंच किसन तात्या गायकवाड, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष राधाकिसन सावंत, आबासाहेब शिंदे, अशोक घाडगे, विष्णू पवार, जगन सापते तसेच बाबासाहेब सापते आणि पंढरीनाथ माळकरी यांची उपस्थिती होती. आणि आता बातमी एका भीषण दुर्घटनेची. परळीपासून जवळच असलेल्या मलकापूर शिवारात आज रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास एक भीषण दुर्घटना घडली असून या दुर्घटनेत एका मेंढपाळासह बावीस मेंढ्या आणि दोन गुरांचा रेल्वेखाली येऊन मृत्यू झाला.
मिळालेल्या माहितीनुसार परळीच्या धनगर गल्लीतील मधुकर सरवदे व मुंजा मुक्तिराम डोने हे दोघे जण मेंढ्या चारण्यासाठी घेऊन जात होते. त्याचवेळी रेल्वे पटरीवरून जात असताना मलकापूर शिवारात समोरून आलेल्या मालगाडीने मेंढ्या दोन जनावरांना चिरडले. यात बावीस मेंढ्यांसह दोन गुरांचा मृत्यू झाला. दरम्यान त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असताना मेंढपाळ मुंजा ढोणे यांचा देखील जागीच मृत्यू झाला. दोन्ही बाजूने डोंगर असल्यामुळे मेंढ्या आणि गुरांना बाजूला सरकविण्यासाठी जागा न मिळाल्याची माहिती आहे. या घटनेने परळी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. लोकनेते स्वर्गीय मारोतराव घुले पाटील स्मृती आयोजित निबंध स्पर्धेत रेसिडेन्शियल हायस्कूल शेवगाव, जिल्हा अहमदनगर या शाळेची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी सिद्धी बिभीषण चाटे ही उत्कृष्ट निबंध लेखनाची मानकरी ठरली. तिच्या या यशाबद्दल तिचा घुले पाटील शालेय युवा महोत्सवात माजी आमदार श्री चंद्रशेखरजी घुले पाटील, माजी आमदार डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील, सभापती क्षितिज भैया घुले पाटील यांच्यासह मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम प्रदान करून आज रविवारी शेवगाव येथे गौरव करण्यात आला. सिद्धी चाटे हीस मुख्याध्यापक गायकवाड सर, पर्यवेक्षक मिसाळ सर यांच्यासह तिच्या सर्व गुरुजनांचे मार्गदर्शन लाभले. कुमारी सिद्धी चाटे ही जरेवाडी मॉडेल स्कूल आणि बीड येथील प्रगती विद्यालयाची माजी विद्यार्थिनी असून ती सन दोन हजार वीस एकवीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत राज्यात प्रथम आली होती. त्यावेळी शिरूर येथे तिचा भव्य सन्मान करण्यात आला होता. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.